श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. आपण भगवद्गीतेचं अध्ययन करीत आहोत. या अगोदरच्या सत्रात आपण पाहिलं, अर्जुनाला फार दुःख झालेलं आहे, विषाद आलेला आहे आणि तो म्हणतो मी आता लढाई करणार नाही, म्हणून म्हणून तो रथात बसतो, धनुष्यबाण टाकून देतो. मग त्यावेळेस श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला समजावतात, गोड भाषेत सांगतात, थोडं कठोर भाषेत सांगतात. ते म्हणतात, हे अर्जुना, तू क्षत्रिय आहेस, तुझं प्रथम कर्तव्य आहे युद्ध करणे, लढाई करणे, आणि हे तू केलंच पाहिजेस, हे तू सोडू शकत नाहीस, लढाईतून पळून जाऊ शकत नाहीस, तुला लढाई करायलाच पाहिजे, तुझा स्वभाव तसा आहे, तू क्षत्रिय आहेस, तुला लढलंच पाहिजे, कर्म केलंच पाहिजे. श्रीकृष्ण महाराज आणखीन काही सांगतात, काही ज्ञानाच्या गोष्टी सांगतात. सांख्ययोगशास्त्राचा, सांख्ययोगशास्त्रामध्ये जे सांगितलेलं आहे त्याचा उपदेश करतात. सांख्य म्हण शास्त्र म्हणजे ज्ञान, ज्ञानाची माहिती, ज्ञानाचा अभ्यास ज्या शास्त्रात केलेला आहे त्याला सांख्यशास्त्र म्हणतात. तर श्रीकृष्ण महाराज थोड्या ज्ञानाच्या गोष्टी सांगतात. कर्मयोग सांगत असताना थोडा ज्ञानाच्या गोष्टी सांगतात, सांख्यशास्त्र सांगतात, असं बरंच काही सांगतात. त्यावेळेस अर्जुन मध्येच देवाला थांबवतो, म्हटलं हे देवा थोडं थांब, थोडं थांब, तू आता काय म्हणालास हे सांख्यशास्त्र सांगताना तू म्हणालास ना कर्मापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे, असं म्हणालास का नाही तू? बरोबर? हां बरोबर. मग ज्ञान जर श्रेष्ठ आहे, तुझ्या म्हणण्याप्रमाणे ज्ञान जर श्रेष्ठ आहे तर मग मला कर्म कशाला करायला लावतोस, ही लढाई कशाला लढायला लावतोस? त्या लढाईमध्ये कितीतरी लोक मरतील, मी त्यांना मारेन, ते मरतील, मग हे पाप लागणार नाही का मला? मग हे हे घोर घोर कर्म तू मला का करायला लावतोस? ज्ञान श्रेष्ठ म्हणतोस ना, मग कर्म करायला कशाला लावतोस, असं अर्जुन म्हणतो. मग हे बघ म्हणे देवा, दोन गोष्ट बोलू नको, अगोदरच माझं मन थाऱ्यावर नाही, मी गोंधळून गेलेलो आहे, काय करावं काय करू नये ते सा समजत नाही, आणि तिच्यामध्ये त्यात तू असं बोलतोस, की कर्म कर म्हणतोस आणि ज्ञान श्रेष्ठ म्हणतोस, मग मी करू तर काय सांग? असं गोंधळात बोलू नकोस. ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात? देवा तुवाची ऐसे बोलावे, देवा तुवाची ऐसे बोलावे, तरी आम्ही नेनती काय करावे. देवा तू शहाणा आहेस ना, तू असं जर बोलू लागलास तर आम्ही आडीने अडाणी माणसाने काय करावं? दोन गोष्टी सांगू नको बाबा, एकच गोष्ट काय ते सांग, आणि असं गूढ भाषेत बोलू नकोस, सोप्या भाषेत सांग, गूढ भाषेत सांगू नको, पण एकच सांग, दोन सांगू नको. असं अर्जुन म्हणतात. म्हणून ऐके देवा हा भावार्थ आता न बोलावा. म्हणून ऐके देवा, हे ऐक देवा, म्हणून ऐक, हा भावार्थ आता न बोलावा. असं गूढ भाषेत बोलू नको. भावार्थ म्हणजे गूढ भाषेत बोलू नको. मज विवेकू सांगावा मराठाजी. असं तू इंग्रजीत भाषेत सांगितल्यासारखं सांगू नकोस, साध्या मराठी भाषेमध्ये सांग, गूढ भाषेत सांगू नको. आणि ती एकच काय ते सांग, दोन दोन गोष्टी सांगू नकोस. कधी ज्ञान म्हणतोस, कधी कर्म म्हणतोस, असं सांगू एकच काय ते सांग आणि सोप्या भाषेत सांग, मराठी भाषेत सांग, मला कळल्यासारखं सांग, असं अर्जुन म्हणतो. तरी पारित्रिकी हित आणि आचरिता तरी उचित, ते सांगे एक निश्चित पार्थू म्हणे. पार्थ काय म्हणतात? हे बघ म्हणे, अशा प्रकारची गोष्ट मला सांग की या लोकीही आणि परलोकीही ती माझ्या कामाला येऊ, माझं हित हो, अशी काहीतरी गोष्ट सांग आणि ती सोपी पण सांग. आणखीन अर्जुन आणखीन एक तर्क लावतो. त्याला काय वाटतं? ज्ञान, ज्ञानमार्ग आणि कर्ममार्ग, ज्ञानयोग आणि कर्मयोग ह्या दोन डगरी दरडी असल्यासारखे आहेत. त्याला काय वाटतं? हे जे दोन मार्ग आहेत, कर्ममार्ग आहे आणि ज्ञानमार्ग आहे, ते दोन डगरी असल्यासारखं वाटतात. तर डगरी माहीत आहेत ना, ते जवळजवळ असतात, छोटे छोटे डोंगर, टेकडी म्हटलं तर चालेल, आणि ते जवळजवळ असतात. आणि त्याला तो त्याला काय वाटतं की श्रीकृष्ण महाराज काय सांगत आहेत, ह्या दोन डगरीवरून चाल, एक पाय इकडे ठेव, एक पाय इकडे ठेव आणि तिथून चाल, अशा प्रकारचे श्रीकृष्ण महाराज सांगत आहेत. मग ते काय म्हणतात, देवा असं डगरीवरून चाल असं का म्हणतोस, दोन्ही कर कसं म्हणतोस?
असं जर डगरीवरून चाललो, मला चालता येईल का? मी पडून जाईल, ते कसं शक्य आहे? तर मग श्रीकृष्ण महाराज काय म्हणतात? अर्जुनाचा प्रश्न बरोबर आहे. श्रीकृष्ण महाराज दोन्ही गोष्टी सांगतात. त्याला काय वाटतं की ह्या दोन डगरी आहेत आणि श्रीकृष्ण महाराज मला ह्या दोन डगरीवरून चाल म्हणतात, मी पडेन, चालता येणार नाही, असं अर्जुनाला वाटतं. मग श्रीकृष्ण महाराज काय सांगतात मग, हे बघ म्हणे, बरोबर आहे तुझं म्हणणं, बरोबर आहे की कर्मयोग आणि ज्ञानयोग हे दोन डगरीसारखे आहेत, दरडी दरडीसारखे आहेत, हे बरोबर आहे तुझं म्हणणं. पण मी कुठे तुला म्हणालो की दोन्ही डगरीवरतून चाल, दोन्ही डगरीवरती पाय ठेव आणि मग चाल, असं कधी म्हणालो का तुला मी? नाही ना, नाही नाही म्हण, बरोबर नाही म्हणालास. मग दोन्ही डगरीवरती चाल म्हणालो नाही, तू एका डगरीवरून चालू शकतोस, कोणती तरी एक डगर पकड आणि तिच्यावरून चाल. तुला कोण मना केलं आहे का? हां, तुला कोणी अडवलं आहे का? एका डगरीवरून चाल, हां, पडणार नाहीस. एका डगरीवरून जर गेलास तर पडणार नाहीस. आणि परंतु एक आहे, कोणती डगर निवडायची ती तू ठरव. तुला जसं जी चांगली वाटली ती डगर, ती डगर ठरव आणि त्या डगरीवरून चाल. पण एक लक्षात ठेवायचं, जी काय तू डगर निवडशील ती तुझ्या योग्यतेची असावी आणि तुझ्या स्वभावाला धरून असावं. तुझ्या स्वभावाप्रमाणे असावा, तुला योग्य वाटावा, तुला चांगली वाटावी अशी दरड निवड आणि त्या दरडीवरून चाल. दोन दरडीवरून चालायची गरज नाही आहे. मग आणखीन श्रीकृष्ण महाराज ह्या डगरीचा कसा विस्तार करतात आणि कसं समजावून सांगतात, ते काय म्हणतात? लोके अस्मिन द्विविधा निष्ठा, लोके अस्मिन द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ ज्ञानयोगेन सांख्यानाम कर्मयोगेन योगिनाम. म्हणजे ज्ञानयोगेन सांख्यानाम म्हणजे ज्ञानी लोक ज्ञानमार्गाने जातात. ज्ञानी जे आहेत, ज्यांना ज्ञान आवडतं तो ज्ञानमार्गाचा अवलंब करतात. आणि कर्मयोगेन योगिना म्हणजे कर्मयोगी जे लोक आहेत ते कर्ममार्गाचा अवलंब करतात. त्यांना कर्ममार्ग चांगला वाटतो, सोपा वाटतो, ते त्या मार्गाचा अवलंब करतात, कर्ममार्गाने जातात. आता हे कसं आहे, दोन रेल्वेचे दोन रुळ असतात बघा, ते बाजूबाजूने जातात.
दोन रुळं असतात, तशा प्रकारचे हे दोन मार्ग आहेत. जातात एकाच ठिकाणी, ते दोन्ही रुळं एकाच ठिकाणी जातात, परंतु एकमेकाला जुळत नाही, बरोबर जातात असे जातात एकाच ठिकाणी, दिसतात वेगळे परंतु पोहोचतात एकाच ठिकाणी. हे मार्गो तरी दोन्ही, ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात, हे मार्गो तरी दोन्ही परी एकवटती निदानी. निदान म्हणजे ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी एकवटतात. जरी हे दोन मार्ग वेगळे असले तरी जातात एकाच ठिकाणी. मग देव काय म्हणाले आणखी बघ म्हणे, हे बघ माझा उद्देश हा आहे की तू कर्म करावा. मी कर्ममार्गाचा सिद्धांत तुला सांगत होतो, ते सांगता सांगता मी ज्ञानमार्ग सांगितला. आता कसं असतं, कोणती एक मुख्य विषय सांगत असतो, सांगत असताना मग मधूनमधून कधीतरी एक दुसरा विषय निघतो. मनुष्य बोलता बोलता दुसरा विषय बोलतो. याचा अर्थ असा नाही की मुख्य विषय सोडावा नाही, त्या विषयालाच पकडावा. तसं मी तुला कर्ममार्ग सांगत होतो. कर्ममार्ग सांगत सांगत असताना थोडा मध्ये आला हा ज्ञानमार्ग, हे सांख्यशास्त्र आलं तर सांगितलं, मग त्याला पकडून धरू नकोस, तू तू गोंधळून जाऊ नकोस. हे दोन्ही मार्ग मी सांगितलेले आहेत. हां, ज्याला ज्याला ज्याची ज्याची जशी योग्यता आहे, ज्याला जशा प्रकारचं ज्ञान आहे, ज्याला जशा प्रकारचा अधिकार आहे, त्याप्रमाणे तो मार्ग निवडावा. समजलं? आता कसं आहे हे बघ म्हणे, थोडक्यात सांगतो तुला, नंतर विस्ताराने सांगेन. ज्ञान ज्ञानमार्ग जर ज्ञानी व्हायचं असेल त्याला फार योग्यता लागते, त्याचा फार मोठा अधिकार आहे. कसं आहे, अगोदर कर्म करायला पाहिजे. कर्म करत करत मग भक्तिमार्ग अवलंबायला पाहिजे आणि भक्तिमार्गानंतर मग ज्ञानमार्ग तिथं पोचायला पाहिजे. सरळ आपण ज्ञानमार्गापर्यंत जाऊ शकत नाही. कर्म करत राहायचं आणि तेही पहिलं सकाम कर्म करायचं, निष्काम नाही. संसारिक मनुष्य आहोत आपण, सकाम काहीतरी इच्छा ठेवून कर्म करायचं, ते करत करत मग निष्कर्म तिच्यापर्यंत जायचं, नंतर भक्तीचा मार्गाचा अवलंब करायचा आणि मग ज्ञानमार्ग याचा अवलंब करायचा. तर अशा प्रकारे श्रीकृष्ण महाराज समजावून सांगत आहेत, तू गोंधळून जाऊ नकोस. हां, ज्ञानासाठी फार योग्यता लागते. आता काय आहे, हिच्यामध्ये या श्लोकामध्ये लो श्रीकृष्ण महाराज काय म्हणाले? लोके अस्मिन द्विविधा निष्ठा, म्हणजे या लोकामध्ये दोन प्रकारच्या निष्ठा आहेत. हा निष्ठा हा शब्द वापरलेला आहे. हां, आता निष्ठा हा श निष्ठा म्हणजे काय? निष्ठा हा निष्ठा हा शब्द संस्कृत आहे. निष्ठा म्हणजे साध्या भाषेत सांगायचं झालं तर अत्यंत स्थिर राहायचं, एकाच ठिकाणी स्थिर राहायचं, डळमळीत राहायचं नाही, हालायचं नाही, एकाच ठिकाणी स्थिर राहायचं, त्याला निष्ठा म्हणतात. अतूट श्रद्धा, गाढ विश्वास. नुसती श्रद्धा नाही, अतूट असायला पाहिजे, डगमगता यायला नको, तर ह्याला निष्ठा म्हणतात. हा निष्ठेचा प्र शब्दप्रयोग श्रीकृष्ण महाराजांनी मुद्दाम केलेला आहे की तू कोणताही मार्ग जे अवलंबशील तो निष्ठेने कर. आता अतूट श्रद्धा म्हणजे निष्ठा. नुसती श्रद्धा असू नये, अतूट श्रद्धा असावी. कधी कधी श्रद्धा का असते होते बघा, डगमगते. श्रद्धा पण कधी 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 तुटू शकते, डगमगते. आता बऱ्याच आपल्या संसारामध्ये पाहायला मिळतं, आपणाला एखादा गुरु आवडतो, एखादा महाराज गावात आला, त्यांनी कीर्तन चांगलं केलं, प्रवचन चांगलं केलं, मग आपल्याला वाटतं की हा महाराज फार चांगला आहे, आपण याला गुरु करावं. मग आपण गुरु करतो. गुरु केल्यानंतर त्यांचा फोटो घरात लावतो. मग त्या फोटोला हार घालणे, पूजा करणे, रोज पाया पडणे हे करतो. चांगलं करतो, चांगली गोष्ट आहे. गुरु करावा, गुरुचा फोटो आपल्या घरात लावावा, त्याची पूजा करावी, नामस्मरण त्याचं करावं, ही चांगली गोष्ट आहे. पण होतं काय, काही दिवसानंतर दुसरा एक महाराज येतो किंवा काही वर्षानंतर दुसरा महाराज येतो. त्या महाराजाचं कीर्तन फार मोठं होतं, चांगलं होतं, लोकं टाळ्या वाजवतात, मग ह्याला पण आवडतं. मग तो काय करतो, तो अगोदरचा महाराज सोडून देतो आणि ह्या महाराजाला गुरु करतो आणि त्याचा फोटो लावतो. अगोदरचा फोटो काढला आणि याचा फोटो लावला, मग असं करतो. आणि काही वर्षानंतर आणखीन दुसऱ्याच महाराजाचा फो फोटो. मग सांगायचा उद्देश काय की श्रद्धा जी असते ती डळमळू शकते, तर पण त्याच्यासाठी निष्ठा म्हणून हा शब्दप्रयोग श्रीकृष्ण महाराजांनी वापरलेला आहे.
तू एकाच मार्गाने जा, कोणता का मार्ग निवडायचा असेल त्या मार्गावरून जा, धरसोड करू नको. हे पण आवडतं ते पण आवडतं असं नको करू. पण एक लक्षात ठेव, ज्ञानी व्हायचं आहे ना, ज्ञानमार्ग तुला म्हणायचं ना, ज्ञानी ज्ञानी श्रेष्ठ आहे, ज्ञानी व्हायचं आहे ना, बरोबर आहे. मग काय करायला पाहिजे? साधना करायला पाहिजे, तपश्चर्या करायला पाहिजे, साधना करा तेव्हा साध्य होतं. आता साधना करायची म्हणजे साधना म्हणजे एक कर्मच आहे, ते कर्म केलंच पाहिजे. ती साधना न करता साध्य कसे होईल? ज्ञान मिळवायचं आहे, अभ्यास केला पाहिजे, शास्त्र वाचलं पाहिजे, मोठमोठ्या संत महाराजाचं किंवा महाराजाचं प्रवचन ऐकायला पाहिजे, कीर्तन ऐकायला पाहिजे. हे एक प्रकारचं कर्मच आहे. ते न करता मला ज्ञान प्राप्त होतो होऊ दे असं म्हणतोस, असं कसं होईल? मग ही साधना, हा जो प्रवास आहे ज्ञान मिळवण्याचा, ते पण एक कर्मच आहे बाबा, म्हणून कर्म सोडता येत नाही. आता हे ह्या गोष्टी मी तुला थोडक्यात सांगितल्या, बघ पटतंय का म्हणे. तरी परंतु अर्जुनाला काही पटत नाही, अर्जुनाला संशय तिच्यात आणि मनामध्ये द्विव म्हणजे दोन गोष्टी असतात, करावं का नाही करावं, करावं का नाही करावं. त्याला काय वाटतं, ही लढाई करूच नाही आणि काहीच न करता संन्यासासारखं राहावं, भीक मागून खावं. संन्यासी काय, त्यांना काय वाटतं, संन्यासी काहीच करत नाही. ही लटपट खटपट, ही लढाई, बाण मारणे, तलवार चालवणे, याचा कंटाळा आला अर्जुनाला. तो काय म्हणतो की आपण संन्यासासारखं मस्त राहावं, खावं प्यावं, मस्त राहावं. संन्यासी महाराज काही, संन्यासी जे लोक असतात ते काहीच करत नाही. तिच्यामध्ये एक गोष्ट आठवते की एक मनुष्य होता, त्याने एका त्याने एक आश्रम पाहिला. त्या आश्रमामध्ये त्याला दिसलं की महाराज आहेत, ते महाराज काहीच करत नाहीत, काही काम करत नाही, मस्त गादीवरती बसून राहतात आणि कधी कधी प्रवचन करतात, दुसऱ्यांना उपदेश करतात. मग त्याला काय वाटलं, ही चांगली गोष्ट आहे, आणि जप करतात, राम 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 असं म्हणतात. ते महाराज काय करतात, जप करतात, एका जागी बसून राहतात आणि वेळ मिळाला तर प्रवचन करतात, शिष्याला ज्ञान देतात. मग त्या मनुष्याला वाटलं की आपण महाराजासारखं राहावं. मग तो त्या महाराजाकडे गेला.
म्हणलं महाराज हां बोला, मला तुमच्यासारखं व्हायचं आहे. म्हणजे तुम्ही कसं करता, तुम्ही कसं एक मस्त गादीवरती बसता, जप करता, प्रवचन करता, काहीच काम करत नाही, तसं व्हायचं आहे मला. बरं म्हणे ठीक आहे, माझ्यासारखेच हो, परंतु एक काम कर, मी जप करतो का नाही? हो तुम्ही जप करता की माळेवर जप करा. मग तू असं कर म्हणे, हे घे माळ, तू काहीच काम करायचं नाही, दिवसभर काही काम करायचं, हे ही माळ घ्यायचं आणि राम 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 म्हणत बसायचं. अरे चांगली गोष्ट आहे म्हणे, तुला सगळं मिळेल, खायला मिळेल, प्यायला मिळेल, तू काही काम करू नको, झाडू करू नको, स्वयंपाक करू नको, कपडे धुवू नको, काही करू नको, माझी सेवासुद्धा नको करू, फक्त तू माळेवरती जप कर. मला बरं वाटलं, काहीच काम करायची गरज नाही, नुसतं माळ ओढायची, राम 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 म्हणायचं. मग तो बसला. मग पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, मग त्याला इतका कंटाळा आला की जप करणं अवघड झालं. तो काय त्याचा पिंडच नव्हता तो जप करायचा. सारखं काम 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 करणारा माणूस एका जागी बस म्हणलं तर बसतो का? आता एखादी शेतकरी आहे, सारखं शेतात जातो, त्याला म्हटलं घरात बस, बसतो का? नाही बसत, त्याचा पिंडच नाही तो. तसं ह्या माणसाचा पिंडच नव्हता. मग त्याला आला कंटाळा. मग एक दोन चार दिवस गेल्यानंतर महाराजांनी पाहिलं, अरे तो माणूस दिसत नाही रे, कुठं गेला? मग दुसऱ्या शिष्याने सांगितलं, गेला म्हणे पळून. <laughs> तो पळून गेला म्हणे. अरे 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 त्याचा पिंडच नव्हता, तो कर्मयोगी आहे, तो काय भक्ती करणार? तशा प्रकारे हे बघ म्हणे अर्जुना, तुला वाटतं की संन्यास चांगलं व्हावं, पण तुझा पिंडच नाही तुझा. तुझा पिंड काय? युद्ध करायचा पिंड आहे. तुला वाटेल की संन्यासी व्हावं जावं, काही दिवसानंतर तू परत येशील म्हणे माझ्याकडे. देवा हे काही जमत नाही बाबा संन्यासासारखं, हां फुकट भीक भीक मागून खाणं जमत नाही, असं करशील तू. मग आणखीन देव काय म्हणाले, हे बघ म्हणे, श्रीकृष्ण महाराजांनी अर्जुनाचा स्वभाव ओळखला, त्याला आणखी तेवढं काही पटत नाही असं वाटलं. मग आणखीन सांगू लागले, हे बघ म्हणे, केवळ कर्माचा त्याग केल्यानं, म्हणजे मी कर्म करणार नाही म्हणजे त्याचा त्याग झाला, हां, तर संन्यास होत नाही. कर्माचा त्याग नुसतं केल्यानं काही संन्यास होत नाही आहे, संन्यासी बनत नाही. बरं समजा तुझं ठक खरं मानलं की कर्माचा संन्यास केला तर मग संन्यासी बनतो, हे तुझं जर वाक्य जर खरं ठरलं, खरं मानलं तर बघ म्हणे, तुला कर्माचा त्याग करायचा आहे ना, कर संन्यास घ्यायचा आहे ना, म्हणजे कर्माचा त्याग करायचा आहे ना. मग कर्माचा त्याग करायचा असेल तर अगोदर कर्म तर केलं पाहिजे. कर्म न करताच कर्माचा स त्याग कसा करू शकतोस? समजतं काय काय मी बोलतो ते? कर्माचा त्याग करायचा तर अगोदर तुला कर्म केलं पाहिजे, मगच त्याग होऊ शकतो. काय कळतंय का? मी सांगितलेलं कळतंय का? सोप्या भाषेत सांगू का? मग श्री अर्जुन म्हणला, सांगा देवा, सोप्या भाषेत सांगा. म्हणे. हे बघ म्हणे, मला पैशाचा त्याग करायचा आहे. मग पैशाचा त्याग करायचा असेल तर माझ्या खिशात पैसे पाहिजेत ना, तेव्हाच त्याग होऊ शकतो का नाही? आता कोणी म्हणालं मी मी घराचा त्याग करतो. आता घराचा त्याग करायचा तर तू घरात राहायला पाहिजे ना, तुझ्या नावावर घर असायला पाहिजे, तरच घराचा त्याग करू शकतोस. कोणी म्हणालं की मी माझ्या पत्नीचा त्याग करतो. अरे पत्नीचा त्याग करायचा म्हटल्यानंतर अगोदर लग्न करायला पाहिजे, बायको करून घ्यायला पाहिजे, मग बायकोचा त्याग होतो. आणि लग्नच नाही केलं, बायकोच नाही, मग बायकोचा त्याग कसा करतोस? अशा प्रकारचं. तसंच संसाराचा त्याग करायचा. संसाराचा संसाराचा त्याग करायचा तर संसार केलाच पाहिजे की, बिगर संसार करता संसाराचा त्याग होऊ शकतो का? सोप्या भाषेत सांगतो म्हणे. काय काही लोक म्हणतात मी साखर सोडली, मी साखरेचा त्याग केला. साखर सोडल्याचा अर्थ काय? अगोदर साखर खात होता, मग सोडेल ना. तशा प्रकारे समजलं का काही? कर्माचा त्याग करायचा याचा अर्थ की कर्म केलंच पाहिजे. कर्म न करता कर्माचा त्याग होऊ शकत नाही. मग ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात बघा, की प्राप्त कर्म सांडिजे, की प्राप्त कर्म सांडिजे येतुलने नैष्कर्म्य होईजे, हे अर्जुना वाया बोलिजे मूर्खपणे. हे अर्जुना, प्राप्त कर्म जे आहे त्याला सो सोडून द्यायचं, तिच्यानं काही नैष्कर्म्य होत नाही आहे, असं काही वाया बोलू नको बाबा, असं हे मूर्खपणाचं बोलणं आहे. तर तुझं हे कर्म, तुला कर्म केलंच पाहिजे. कर्माचा त्याग करायचा असेल तर कर्म अगोदर केलं पाहिजे, तेव्हाच त्याचा त्याग होऊ शकतो. आता हे प्रवचन येथेच थांबवतो. आणखी श्रीकृष्ण महाराज कशा प्रकारे अर्जुनाला समजावून सांगत आहेत हे आता पुढच्या सत्रात बघू. हे सत्र येथेच थांबवतो. ओम नमः शिवाय. नमः पार्वतीपती. हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती.